Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण जयाज किचनमध्ये गूळ, बेसन आणि कणिक यापासून कडा कापण्या बनवलेल्या आहेत. तर आता आपण सर्वप्रथम एक वाटी गूळ घेतलेला आहे. आपण त्याच्यात पाणी ओतून तीन ते चार तासासाठी गूळ विरघळण्यासाठी ठेवून देणार आहोत. गडबड असेल तर आपण हेच मिश्रण गॅसवर देखील करू शकतो. तर आता आपण सध्या ह्याच्यात गूळ भिजेल इतपत पाणी आपण घालून झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून ते तीन ते चार तासासाठी गूळ वितळून जाईल आणि आपलं एक्स्ट्राचं दुसरं काम देखील होऊन जाईल. एक वाटी कणिक, एक वाटी बेसन, चार चमचे रवा, चिमूटभर मीठ, वेलची पावडर अर्धा चमचा. सर्व जिन्नस आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया हाताने. तर बघूया बरं आपला गूळ पाण्यात विरघळला आहे का. बघा बरं, आपला गूळ पूर्णपणे पाण्यात विरघळलेला आहे. तर आता आपण तेलाचं मोहन चार ते पाच चमचे आपण पोह्यांचे चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे पिठात. आणि आता आपण गरम असल्यामुळे चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. थंड झाल्यावर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर बघा बरं, आता आपलं तेलाचं मोहन व्यवस्थित पिठात मिक्स झालेलं आहे. आता आपण गुळाचं पाणी घालून मळून घेऊया घट्ट असं. गुळाचा चिकटपणा पिठाला आल्यामुळे आपण हे पीठ घट्ट मळायचं आहे. पातळ जर मळलं तर आपल्याला लाटता येत नाही चिकटपणा असल्यामुळे. पीठ मळून झाल्यावर आता आपण अर्ध्या तासासाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. तर आता आपण पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे, ते हाताला तेल लावून पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आणि हे गोळे आता आपण तेल लावून लाटणार आहोत. तुम्ही पीठ लावून लाटलं तरीही चालेल. अशा सर्व कडाकण्या आपण लाटून घेऊया. तर आता आपण कापण्या करण्यासाठी मोठा गोळा घ्यायचा आहे लाटायला आणि कापण्या ह्या आपल्याला जाड करायच्या आहेत. जर पातळ केल्या तर कटकटीत होतील, खुसखुशीत होणार नाहीत. तर हा गोळा देखील आपण तेल लावूनच, थोडंफार तेल लावून लाटून घ्यायचा आहे जाडसर. तर आता आपलं हे लाटून झालेलं आहे. तर आता आपण कापण्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला खूप सारं मोठा हवा असेल तर मोठाही कापू शकता. इथं आपण खूप सारं लहान नाही किंवा मोठा नाही, मीडियम आकारामध्ये आपण कट करून घेणार आहोत.
तर कापण्या देखील आपल्या तयार आहेत बघा बरं. ह्याच्यापेक्षा जाड लाटून कट केलं तरी पण हरकत नाही. तेल आपलं तापले. प्रथम आपण कडाकण्या तळून घेऊया मीडियम गॅसवर आणि आता आपण कापण्या देखील तळून घेणार आहोत मीडियम गॅसवर. तर बघा बरं, आपली अशी कडाकणी आणि खुसखुशीत अशा कापण्या पौष्टिक तयार आहेत. कापण्या ह्या चहासोबत तर खूप छान लागतात. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. गूळ, बेसन आणि